हॅलो, नमस्कार, नमस्ते. माझ्या यूट्यूब चॅनलवरती तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. तर आता बरोबर पावणे तीन वाजले ते आणि रात्रभर आम्हाला झोप नाही, कारण का आम्ही कुलदैवताला ज्योतिबाला चाललो आहे. त्यामुळं मग कुठं बाहेर जायचं असेल आणि लवकर उठायचं असेल तर कुणालाच झोप लागत नाही. सगळे जागे होते, तनू सकट जागे होती. आणि मग आता आवरले, लवकरच आवरलं, चपात्या वगैरे केल्या, ते घेतल्यात थोड्याफार आणि तयार झाली पूर्ण मी. आणि मग आता निघाले पूर्ण. आणि इकडे बघा, ही
झोप लागली आहे मला, हिनं जागवलंय उगाचच.
झोप लागली तिला, पण ठीक आहे, रस्त्याने सगळी झोप काढू, पण चेहरा वाटत नाही आहे. आम्ही पूर्णपणे अजून तीन वाजेपर्यंत जाग आहोत. तर चला कंटिन्यू करू आपण.
मेकअप का कमाल.
तर इथे साडेतीन वाजलेत आणि गाडीची पूजा करायला घेतली. लिंबू वगैरे ठेवले तर चाकाखाली आणि नारळ फोडून प्र प्रवासाला सुरुवात करणार आहे. गणपती बाप्पा ज्योतिबाच्या नावानं
मोरया, चांग भलं.
चला बाय बाय करतो, बाय. तर रस्त्याने निघालो आहोत आम्ही आता इथे आणि बऱ्यापैकी म्हणजे अठ्ठ्याण्णव टक्के गाड्या नव्हत्याच रस्त्याने, त्यामुळे मग डायरेक्ट आम्ही साडेसहा पावणे सातच्या दरम्यान इथे स्टॉप घेतला आणि मग
सगळ्या दगडाच्या बाया जुन्या बाया म्हातारा इकडं पाणी आलं तेव्हा त्यांनी काय घेतलं.
निघालो पुढे प्रवासासाठी. आणि ते बघा पूर्ण साडेआठ पावणे नऊ झाले होते, सूर्य चांगला वरती आला होता.
त्यांना कुठलं देव हे देव.
आणि हे आमचे साहेब पहिल्यांदा एवढ्या लांब घेऊन आले होते आम्हाला, का त्यांना सवयच नाही आहे एवढ्या प्रवासाची.
Continue for two kilometers.
आणि आता आम्ही जवळपास ज्योतिबाच्या घाटापाशी पोहोचला आहोत. घाटच चढत होतो, पायथ्याशीच आहे पण वरती घाट चढत होतो. नाश्ता केला रस्त्याने, तर शूट वगैरे करायचं आणि नाश्त्याचं असं झालं की म्हणजे जास्त काही नाही, फक्त चहा आणि बिस्किट खाल्लं, बाकीचं डायरेक्ट जेवण करणार होतो त्यामुळे. आणि मला घाटात जायची भरपूर भीती <laughs> वाटत होती, कारण का हे फर्स्ट टाईम अशा एवढ्या लांब म्हणजे दोनशे अडीचशे किलोमीटरवरती गाडी चालवून आणले, हे <laughs> खरंच वेगळी गोष्ट वाटत होती.
अहो हा पण ते लई हे
आणि ते आम्ही पोहोचलो आहेत वरती. तर भरपूर गर्दी होती आणि साडेदहा वाजले होते तरी एवढी पार्किंगमध्ये गर्दी होती फुल.
आत्ताशी आम्ही इथे पोहोचलोय आणि आता पुजारीच्या तिथं जाणार आहोत.
आणि मग त्याच्यावरूनच ठरवलं की बाबा मंदिरमध्ये भयंकर गर्दी असेल.
ते काहीतरी भरड वगैरे करायचं आहे,
आणि तिथे पोहोचल्यानंतर मला आम्हाला समजलं की ज्योतिबाचा प्रकट देण्याचा दिवस होता आणि हा रविवारच होता.
तर भरपूर गर्दी तिथे.
त्यामुळे नकळत आम्ही गेलो आणि ते शुभ दिवस आमच्यासाठी ठरला गेला.
मध्ये येऊ नका.
आणि ते बघा हे सगळं एंट्री मेन आहे इथनं, तर इथनं जायचं होतं.
हे मेन डोर आहे ना,
पण त्या अगोदर आम्ही भोपीच्या घरी जाणार होतो. भोपीच्या घरी जाण्याचं कारण
मला
तर ते मी तुम्हाला व्हिडिओमध्ये पुढे सांगेनच. पण अगोदर आधी आम्ही भरपूर ठिकाणी विचारत विचारत त्या भोपीच्या घरी गेलो. तर भोपीचं नाव मी काही सांगू शकत नाही आहे, पण <laughs> भरपूर शोधत शोधत चाललो होतो आणि ऊन भरपूर लागायला लागलं होतं. तनूची तब्येत जरा थोडीशी बिघडायला लागली होती, त्याची भीती हो वाटत होती. आणि माहीत नाही का, पण मी तिची आदल्या दिवशीच उलटी झाली निम्म्या रात्रीची. तर मग माझ्या डोक्यात का आलं तर काय माहीत नाही, तरी मी तापाचं औषध सोबत घेतलं आणि शंभर टक्के तिला तो ताप आला म्हणजे आलाच. मग तिला दुपारी मग मी ते औषध पाजलं आणि जवळपास मग आम्ही इथे भोपीच्या घरी गेलो.
गुडी हे दिसना अजून शोधत शोधत कुठं आले, अजून सापडत नाहीयेत. आता शिक सापडलं. हेच.
त्यानंतर मग आम्ही दर्शन घेण्यासाठी आलो. तर हे मंदिर आहे आणि गर्दी भरपूर असल्यामुळे दर्शन घेणं अवघड होतं, तरी पण आम्हाला तनूला पायथ्याशी ठेवायचं होतं, त्यामुळे
बस का आजी इकडं बघा, आजी चला बस का.
पायथ्याशी ठेवण्यासाठी त्यामुळे मग तनू आणि तनूचे पप्पा मधून गेले, कारण की त्याला ताप येत होता असं पुजाऱ्यांना सांगितलं, त्यामुळे त्यांना सोडलं. आणि आम्ही इथे लाईनमध्ये उभा राहून तास दीड तास आम्हाला वेटिंगला थांबावं लागलं. म्हणजे तास दीड तासही नाही, जास्त वेळ झाला असेल. आणि फायनली आम्ही दर्शन घेऊन बाहेर आलो आणि कमीत कमी अडीच पावणे तीन वाजले असतील.
त्यानंतर मग आम्ही भोपीच्या घरी पुन्हा जाणार होतो. तो ते स्वयंपाक वगैरे करून घेतात. तर आधी मी इकडे पाहू शकता तुम्ही, मंदिर पूर्ण गुलालने भरलं आहे, कारण का प्रकट दिन असल्यामुळे भरपूर गर्दी आणि त्यात रविवार होता, त्यामुळे मग भरपूर गर्दी होतेच. आणि जवळपास काठी बसले आहे, जवळपास यात्रा जवळ आली असल्यामुळे तर गर्दी गर्दी वाढतच जाते. आणि तर मग ते जेवण वगैरे झाल्यानंतर पुन्हा आम्ही चाललो होतो. तर आता तुम्हाला सांगतो ज्यो ज्योतिबाला येण्याचं कारण असं की काठी बसवली होती, यात्राजवळ आलेच होते, दर्शन तर घ्यायचंच होतं, पण लग्न झाल्यास आम्ही पाया पडायला आलो नव्हतो. त्यावेळेस लॉकडाऊनमध्ये लग्न झालं होतं आणि मग गावात ज्योतिबाचं छोटंसं मंदिर असलं तिथं दर्शन घेतलं होतं आणि सोहळा वगैरे पार पडला होता, पण मेन ठिकाणी आलो नव्हतो. तर आज आलो आणि मग आल्यासरशी इथं आमचा गोंधळही घालायचा राहिला होता. मग आल्यासरशी मी आम्ही देवाच्या दारात गोंधळ घालायचा असं ठरवलं. त्यानंतर मग इथं गोंधळ घालायचा चाललं होतं आमचं आणि ह्याचा फुल व्हिडिओ मी नेक्स्ट व्हिडिओमध्ये अपलोड करेलच, तर तुम्ही तो बी नक्की पहा पूर्ण डिटेलमध्ये.
गोट्यात. तर आता आवरलं इथनं, तर आता निघणार आहे. अं, कुठं बाळ मामाला आदमापूरला निघणार आहे. आत्ता वाजले तर पूर्ण पावणे चार, म्हणजे अख्खा दिवस बऱ्यापैकी इथंच गेलाय. बघू आता पुढं जाऊन अं, नेमकं कुठं काय होतंय, किती वेळ लागतोय त्याच्यावर. लवकर दर्शन झालं तर ठीकच आहे. तर इथं तनू झोपली, झोपलेली तनू. तिने आज खूप ताप दिलाय, उन्हामुळे तिला आहे ना थोडासा ताप बी आला, त्यामुळे जरा दगदग झाली आहे. आणि आजी कुठे गेली? गायब झाला आजी. तर चला.
तर मस्तपैकी आमचं दर्शन वगैरे झालं होतं आणि गोंधळ हे चांगला पार पडला. आणि व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा आणि लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करून जा. आणि मग आम्ही आता इथून निघालोच आहोत. आणि तनू तर बघा पहा एकदम झोपली आहे आणि ही दिवसभर कंटिन्यू अशीच चालू आहे, कारण तिला ताप आणि सुधरत नाही आहे. तिचं काय झाले काय माहिती, पण आता जाताना तिचं हॉस्पिटल नेणार आहे. आणि इथेच व्लॉग संपवते.